घरातून सारखा येत होता खोदकामाचा आवाज, सत्य समोर येताच अख्ख्या गावाला घाम फुटलाय. प्रकार काय आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कोल्हापुरातून ही धक्कादायक घटना समोर आली आहे. पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारा हा प्रकार आहे. गुप्तधन मिळवण्यासाठी नरबळी देण्याचा प्रयत्न झाल्याचं समोर आलंय. या घटनेनं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यातील कौल गावातून हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सरपंच रामचंद्र कुंभार यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. घरात खड्डा खांदून धार्मिक विधी सुरू होता, मात्र सरपंचांमुळे मोठा अनर्थ टळलाय. या प्रकरणात कराडचा मांत्रिक धुमाळ यासह सहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. नरबळी आणि जादूटोणा कायद्यान्वये कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार माने याच्या घरात हा विधी सुरू होता. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून मिळालेली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी आहे की शरद माने याच्या घरात हा सर्व ध-, धक्कादायक प्रकार सुरू होता, मात्र सरपंचाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. या प्रकरणात कराडचा मांत्रिक धुमाळ याच्यासह सहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. नरबळी आणि जादूटोणा कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.